ऐन पाणी टंचाईत हेळी योजनेस गळती लागली असून अक्कलकोटवासियांचं हक्काचं पाणी थेट कर्नाटकात पोहोचलं आहे.
यंदा पाऊस अत्यल्प झाल्यानं मागील दोन महिन्यापासून नदी, ओढे, बंधारा, तलाव, बोर, विहिरी यांचे स्तोत्र कोरडे पडले आहेत. उन्हाची तीव्रता वाढत आहे. अशा प्रसंगी अक्कलकोट तालुक्यातील सीना भीमा नदीत उजनीतून पाणी सोडण्यात आलं. यामुळं खानापूर, आळगी, हेळी, बरूर, चिंचपूर, औज असे एकूण तालुक्यातील सहा बंधारे भरून घेण्यात आले आहेत. महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर शेवटचा बंधाराही भरून घेण्यात आला आहे. त्यामुळं अठ्ठावीस गावांचा सार्वजनिक पाणी पुरवठा, जनावरांच्या पाण्याचा प्रश्न सुटला आहे. त्यामुळं नदीकाठच्या ग्रामस्थांमधून समाधान व्यक्त होत आहे. कर्नाटकातील मनूरपर्यंत हे पाणी गळतीनं जाऊन पोहोचत आहे. परंतु दुर्दैवानं पाटबंधारे आणि नगर परिषदेनं वेळीच काळजी न घेतल्यानं बंधाऱ्यातून पाणी गळती होऊन ते पाणी पुढे कर्नाटकात जात आहे. उजनी धरण आधीच मायनसमध्ये असताना तसंच जिल्हाधिकाऱ्यांनी वारंवार पाण्याचं काटेकोर नियोजन करण्याचे आदेश देऊनही हिरळी बंधाऱ्याबाबत पाटबंधारे विभाग गंभीर नसल्याचं या घटनेतून दिसून येत आहे. यावर पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अधिकारी धीरज साळे हे कर्नाटकात काही प्रमाणात पाणी वाहून गेलं असेल तर त्याची चौकशी करू असं उत्तर दिलं आहे. खरं म्हणजे पाणी सोडण्याचं नियोजन असतानाच गळती थांबवण्यासाठी आधीच प्रयत्न करणं शक्य होतं, परंतु तसं झालं नसल्याचं आणि कुठेही दिसत नसल्याचं मत अक्कलकोटकरांनी व्यक्त केलं आहे. एकोणीसशे पंच्याण्णव साली भीमा नदीवरील हेळी येथून अठ्ठावीस किलोमीटरची हेळी पाणी पुरवठा योजना कार्यान्वित करण्यात आली होती. यावेळी या योजनेसाठी बीडचे पाईप वापरण्याऐवजी लोखंडी पाईपचा वापर करण्यात आला. पाईप गंजून मोठ्या प्रमाणावर गळती सुरू झाली आणि ही योजना ठप्प झाली. भीमा नदीवरील हेळी पाणीपुरवठा योजना निर्मितीपासूनच वादाच्या भोवऱ्यात आहे. हेळी योजनेचे जॅकवेल उत्तम दर्जाचे आहेत, तसेच दोनशे चाळीस पॉवरच्या दोन मोटारी पाणी पुरवठा करण्यास सक्षम आहेत. सध्या हेळी येथून भीमा नदी पात्र दुथडी भरून वाहत आहे. अक्कलकोटवर सतत पाण्याचं संकट आहे हे माहीत असूनही नगर परिषद अथवा पाटबंधारे खाते गाफील कसं हे गूढ समजत नाही असं अक्कलकोटकरांचं म्हणणं आहे. हेळी योजना जलवाहिनी कायमस्वरूपी मजबूत करावी अशी अपेक्षा नागरिकांची आहे. गळती रोखण्यासाठी आतापर्यंत जलवाहिनीला ठिगळे लावण्याचाच खर्च कोटींच्या वर झाला असेल, मात्र जनता डोळ्यात पाणी आणून हेळी योजनेतून कर्नाटककडे वाहत जाणारं पाणी पाहत आहे. यापेक्षा मोठं दुर्दैव कोणतं असू शकतं?